नमस्कार, आज आपण सीझनचे पहिला गाजरचा हलवा बनवतोय. त्यासाठी आपण ही गाजर घेतली 1 किलोच्या प्रमाणामध्ये आणि गाजर कशी लांब घ्यायची आणि लाल लाल बघून घ्यायची अशी. हे बघा, या पद्धतीने गाजर आपण घेऊन व्यवस्थित त्याला शिलून घेतलेलं आहे, मतलब त्याची सालं व्यवस्थित वरची सालं काढून घेतलेली आहे. आता आपण ही व्यवस्थित किसून घेतोय किसणीने. तुम्ही कोणत्याही मोठ्या किसणीने किसलं तरी चालेल. या पद्धतीने आपल्याला त्याचा किस करून घ्यायचा आहे आणि तुम्ही किसून घेतलं ना तोच गाजराचा हलवा छान लागतो. काही काही कसे दूध टाकून कुकरमध्ये उकडून घेतात ना गाजर, तो हलवा व्यवस्थित लागत नाही खायला. या पद्धतीने तुम्ही जर केलं ना तर तो त्याला त्याची टेस्ट खूपच जास्त वाढेल. आता आपल्याला काय करायचं ना, 2 टेबलस्पून तूप घ्यायचं आपल्याला. इथे तूप वापरायचं आपल्याला. आपल्याला 2 टेबलस्पून आता तेल तूप सॉरी कढईमध्ये तूप टाकायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे किसलेला गाजर टाकून द्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आता आपण या पद्धतीने पूर्ण किसलेला जो गाजर आहे 1 किलो, तो आपल्याला तो किस आपल्याला कढईमध्ये टाकायचा व्यवस्थित आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि मी काय केलं ना, याच्यासाठी आपल्याला दूध वापरायचं. तर मग आता 1 किलो गाजर आहे तर आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचे आपल्याला. तर मी इथे गोकुळचं दूध वापरलेलं आहे आणि ते त्याला काय करायचं आपल्याला उकळून घेऊन त्याला थंड करून घ्यायचं, जेणेकरून त्याची मलाईवर व्यवस्थित आली पाहिजे. आता हे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे 1 किलो गाजरासाठी, ते आपल्याला पूर्ण साईसकट त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून काय करायचं आहे ना, त्याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला. आणि त्यातच आपल्याला काय करायचं, विलायची टाकायची. आणि इथंच तुम्हाला जर सुके ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ना तर याच स्टेजवर आपल्याला ते ड्रायफ्रूट्स कट करून आपल्याला टाकून द्यायचे आहेत. आणि कारण मी नाही टाकले, कारण माझी मुलगी बिलकुल ड्रायफ्रूट्स टाकलेला हा गाजराचा हलवा खात नाही आहे, त्यामुळं मी थोडेसे मोजके ना वरून टाकणार आहे नंतर पूर्ण आपलं झाल्यानंतर प्रोसेस. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला शिजतानाच आपल्याला ते टाका, जेणेकरून ते ड्रायफ्रूट्स आहे ते हलव्याबरोबर शिजून निघेल. आणि झाकण ठेवून आपल्याला काय करायचं, त्याला हलवत पूर्ण शिजवून घ्यायचं. आणि आपल्याला काय करायचं ना, आता तिथे साखर टाकायची, 1/4 कप आपल्याला साखर टाकायची. तिथे वजनी प्रमाण घ्यायचं असेल तुम्हाला तर 200 ग्राम आपल्याला तिथे साखर वापरायची आहे. आणि व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा तुम्ही रंग किती सुंदर आणि अप्रतिम आलेला आहे. या पद्धतीने हलवायचं आहे आपल्याला आणि परत त्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आणि इकडं काय केलं मी, साय मी एक बाजूला म्हणजे दुधावरची जी साय असते ना ती बाजूला काढून घेतलेली आहे थोडीशी, आणि आपल्याला तिचा खवा बनवून घ्यायचा आहे आता. हे बघा, हा गाजराचा हलवा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आपल्याला झाकण काढून. आता इकडे मी काय करणार ना, खवा बनवून घेणार आहे घरगुती आपला. तुम्ही जर बाहेरून मागवला तरी चालेल मार्केटमधला, पण घरी बनवलेला खवा जो असतो ना तो खूप छान होतो आणि खूप टेस्टही, त्या हलव्याची टेस्ट खूपच जास्त वाढते. आणि हे बघा, जास्त नाही टाकायचं आपल्याला, 1-2 चम्मच टाकायचा फक्त. सायडा आपल्याला कढईमध्ये साय टाकायची, ती क्रीम जी असते ना दुधावरची, ती काढून आपल्याला काय करायचं, गॅसवर तिचा खवा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, 2 चम्मचच्या प्रमाणामध्ये मी काय केलं, त्याच्यामध्ये खवा मिक्स करून टाकला आहे. एवढा स्वादिष्ट लागतो ना ह्या खव्याने आपला जो गाजराचा हलवा आहे तो खूपच सुंदर लागतो आहे. आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत 2 ते 3 मिनटं त्याला परत वाफवून घ्यायचं स्लो गॅसवरती. या पद्धतीने हे बघा, कलर बघा किती अप्रतिम सुरेख आलेला आहे. हे बघा, आणि आता आपला हा गाजरचा हलवा तयार आहे. हे बघा, रंग बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी लाडू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.